तर हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर
हॅलो गाईज,
YouTube channel
मी पोरा.
पाटलांची पोरा. तर आज आम्ही म्हणजे आमचा पाटील परिवार जाणार आहे जेजुरीला, आमचं कुलदैवत जाणार आहे.
जेजुरीला. आम्ही निघणार आहे 8 वाजता रात्रीचे,
7:30-8 वाजता.
पहिले पंढरपूर,
नंतर तुळजापूर,
पहिले आता रात्री निघू तर सकाळी पोचू पंढरपूरला, तिथनं मग निघू
नंतर पंढरपूरशी डायरेक्ट तुळजापूरला.
तुळजापूर.
आणि मग तिथनं संध्याकाळी निघू जेजुरीला. जेजुरीला वस्ती आहे आणि मग जेजुरीला दुसऱ्या दिवशी दर्शन घ्यायचे, ते तर दाखवूच. तर आता यो आलेला आहे मामांच्या आत्ता चाललाय.
हो,
तर काय चाललंय तर तुम्हाला नंतर भेटतो. आता आता आमची पॅकिंग चालू आहे जरा.
डायरेक्ट गाईज, डायरेक्ट आम्ही बसमध्ये भेटू तुम्हाला.
बसमध्ये नाही, गावात जाणार आहोत.
हा, सॉरी सॉरी.
तेव्हा तुम्हाला हिना नाही येते, वंशिका पण नाही येत.
तर
वंशिका आम्ही फुल मजा करणार आहोत.
तू बघ चॅनल.
व्हिडिओ बघ जरा. आणि हिना पण.
हिना
हा, ही ना.
आली असती तर दोन दोन माणसाची जागा घेतली असती.
तर आपण संध्याकाळी हिनाला भेटूच. आणि पार्थ पण नाही गाईस.
सोबत.
आम्ही तिघ.
आता जायचं का त्याला भेटायला?
चला चला
अच्छा चला.
चला चला. तर गाईज आता आम्ही चाललो पार्थच्या घरी. तर हे बघा, रेडी ऑलवेज.
चला बाई,
या या,
गाईज, नमस्ते.
काय बघा लॅम्बोर्गिनी सियान
मस्त आहे रे. आता आम्ही पोचलेलो आहोत गाईज. आता समजलेलं आहे पार्थ गेलाय ये.
मामाच्या.
तर चला आता फोन करतो त्याला. पार्थ से हाय.
आम्ही कोण जेजुरी?
तर आम्ही जेजुरीला चाललोय, तुम्हाला कसं वाटतंय?
तुझी मम्मी येत आहे.
मम्मी येतय मग खरंच.
हा.
मग विचार बोल आता काहीतरी बोल.
अरे, ब्लॉग चालू आहे.
आई
Hello guys, like and subscribe करा आमच्या व्लॉगला.
एवढं चालेल. तर गाईस आता संध्याकाळचं 7 वाजलेले आहेत आणि आम्ही आता थोड्याच वेळात निघू. आम्ही रेडी बिडी झालो, बघा बॅगा बिगा आणल्यात आणि जुई गेलं पप्पांच्या पाठी गावात. तर आता आम्ही पण थोड्या वेळात जाऊ आणि आम्ही आता 8 वाजता निघणार आहोत.
तर आता भेटू गावात गेल्यावर. तर गाईज, आम्ही गावात आलो आणि ही बघा येत नाही, हिला नेत नाहीये. तुझा काय विचार आहे? इकडे इकडे बस.
तुला कसं वाटतंय तुला नेत?
तुला कसं वाटतंय तुम्ही येत नाहीत आमच्यासोबत?
मस्त.
मस्त वाटतंय. तुझ्यासोबत खेळायला कोण नाही.
अजय टीव्ही भेटले तुला. टीव्ही आहे ना.
फुल मज्जा करणार आहोत. तू फक्त ब्लॉग बघ.
हा.
जय हो. काय आणू काय?
खेळणी.
खेळ. तर गाईज, बाहेर सगळी गोळा झाल्यात, थांबा दाखवतो. हे बघा, इकडं पण ढोलवाला. तर चलो बजाव. तर गाईज, फायनली निघलो. मागं पब्लिक बघू शकता. फुल पब्लिक आहे गाईज. चला हर्ष पुढे. तर गाईज, आता आम्ही पुढे चाललो बॅगा आणायला. तर ही पण आहे माझ्यासोबत. तर चला गाईज, आता पटापट.
गाईस एक्साइट.
दिदी दिसतो कारण लाईट घालवले. तर आता आम्ही निघलो.
आमच्यासोबत अन्या बघा.
ही बघा, ही पुढे आले.
आमच्यासोबत अन्या बघा. आता मी पंढरपूरला जाऊ.
म्हणजे सकाळी पोचू या. तर आता भेटू नंतर उद्याच.
चला भेटू.
यांचा उनो चालू आहे इकडं. येतोय का खेळताना?
येतोय बघ, चार पत्ते राहिले.
तो पण इकडं. आता आम्ही थोडा ब्रेक घेतलाय. बघा, याला थंडी वाजते, थंडी वाजते. तुला काय हर्ष खायचे का? काय खायचे? याला वडापाव खायचे गाईस. तुम्हाला वडापाव खायचे. काय झाला? काय झाला?
त्याने वडापाव घेतला.
गाईज, आम्ही मगाशीच पोचलेलो, अंघोळ बिंगोल झाली, गोंगाटे जरा. आता आम्ही चाललो दर्शनाला. We are ready. चाललो आता आम्ही दर्शनाला. चला. तर गाईज, आता आम्ही मुखदर्शन घेणार आहोत. आता पोचलो. ही बघा टिकल्या लावून आणि गजरा पण घातल्या.
आणि गजरा.
आता आम्ही चाललो मुखदर्शन घ्यायला, कारण घाई आहे जरा. चला. आणि हिनी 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 फ्लुइड घेतले, कारण मी हिला देत नाही.
पाहिजे. मम्मी, बाबूला ही पाहिजे.
तर आता भेटतो, आता तिकडे नाश्ता करतो. तर चला.
बाबू.
तर गाईज, आता इथं नाश्ता चालू आहे जरा. बघू, थांबा दाखवतो.
दाखव ना मला.
काय बघायचे?
मला टिकलं बघायचं.
चॅनल वरशी ना उडवाचे. हे बघा, नाश्ता चालू आहे इकडं पण तिकडं पण. इधर तुझी अय बेसुरी दर दगड.
यात सगळे नाश्ता करतात.
कर व्हिडिओ कर. चहा बी पिताना, कांदा पोहे खाताना. कर सगळीकडे कर. आहे आहे थांब आहे.
ब्लॉग करणार आहे. जा, जिले अपनी जिंदगी.
नाश्ता बनवतात आणि इथे सगळे नाश्ता करतात. इकडं काय, इथे सगळे नाश्ता करतात. हे बघा, सगळे नाश्ता करतात इथं आता.
किती खायला घेतलंय?
बघा.
हा. अरे अरे अरे.
खायला मला हे लागतंय पहिल्यापासून, मला सवय आहे, असं सगळं लागतं खायला.
हा.
सगळं माहिती आहे मला, हे बघ.
ओके, तुमचा काय?
आधीचा पण आहे
आतापर्यंतचा प्रवास कसा आला तुमचा?
हा, आतापर्यंतचा प्रवास कसा झाला? तर गाईज, आम्ही पंढरपूरशी कधीच निघलेलो, आता पोचलो तुळजापूरला. तर आता इथं पण मुखदर्शनच घेतो. गॉगल घालून काय बाई.
टाई.
तर गाईज, तुम्ही गर्दी बघू शकता.
2 तास लागते.
2 तास. थांबा, तुम्हाला दाखवते.
आम्ही तुळजापूरला दर्शनाला लाईनीला लागलो. आता माहिती नाही किती टाइम लागणार आहे, पण आम्ही दर्शन घेऊ. ही लोक उड्या मारून गेल्या इकडं तिकडं, उड्या मारून गेल्या. तुम्हाला लाज लज्ज, उड्या मारून गेल्या तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय?
बाबाने सांगितलं.
बाबाने सांगला.
A few moments later.
Guys, 2.5 तास लाईनीत राहून फायनली दर्शन झालंय. तर आता आम्ही निघलो. तर आता आम्ही दर्शन करून आलो आणि आता जेवायला. हे बघा,
मेनू बघा.
बाबू इंटरेस्टेड नाही आणि ही बघा, ही ऑर्डर करते. असा होऊ नाही शकत. तर आता दाखवतो आम्ही काय मागवतो. तर आम्ही या सगळ्या आणल्या, ते स्पॉन्सर नाहीत गाईस, हे स्पॉन्सर नाहीत. यो याचा तिने घेतला तिचा, ही माझी आणि आमची दोघांची आहे. आणि आम्ही हिला एक पण घोट नाही देणार आमच्या ह्याच्याचा.
कॉफी आहे.
हा, आणि आमचा डोसा अजून आला नाही गाईस.
काय आता आम्ही दुपारी खाताव साऊथ इंडियन दुपारी.
तिकडं आणलं सगळ्यांच्या पुऱ्या भाज्या, आम्हीच राहिलो.
काय आम्ही विचार आम्हाला.
याचा बघा गाईस.
काय तिथं पण नाही आला. काय तिथं पण नाही आला.
मिसल आलं इकडं. अजून आमचा डोसा नाही आला आणि पुरी भाजी एक राहिले. हे बघा, फायनली आता ती आलेली आहे पुरी भाजी पण, बघू शकता. टाळान टाळा.
काका
आमचा डोसा नाही आला.
काका डोसा ना.
गाईज, आमचा डोसा आलेला आहे. गाईज, डोसा आलाय. कसं वाटतंय हर्ष? कसं वाटतंय? मस्त. हर्ष ट्राय करते. हर्ष, सांगा जरा रिव्ह्यू.
अय मध्येच पडला.
हर्ष, सांग जरा खाऊन, पटापट खा.
ऑसम.
मस्त. आता मी पण खातो, खाल्यावर भेटतो आता.
आता इथे आमचे प्रमुख पाहुणे आले आहेत, नंदिनी पाटील. आता त्यांचा शाल श्रीफळ देऊन नारळ सत्कार होईल इथे. चला. इथं सत्कार कर, सत्कार कर, पटकन सत्कार कर.
सत्कार करा, सत्कार.
चला, टाळ्या वाजवा.
फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा, नारळ देताना.
धावला का धावला पहिले?
धावला.
माझी व्हिडिओ करते. कुठला?
बोला.
माना अर्ध गाण्याचं सगळं.
र.
मला माहितीये कुठला आलाय तो. बोलू तो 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 विमान ग उडतंय आकाशात.
मोगरा फुलेला फुलेला कुणाच्या लग्नाला माहित नाही. रसिका चला.
गावात माझं नाव, गोकुळ माझं गाव. पावसाला मोठा एक टिक टिक टू, टिक टिक three, tick tick four. आणि बोलू टिक टिक टू, टिक टिक three. आता बोलू. ठुमक ठुमक चलली रे माये देणार, ठुमक ठुमक चलली रे माये देणार, ठुमक ठुमक चलली रे माये देणार, ठुमक ठुमक चलली रे माये देणार.
हर्षचा गेम चालू झालेला आहे. हर्ष
ए मधीन ठेव फक्त, तेवढं लांब नको ठेवू.
आम्ही पण यात.
जरा पुढे सगळं.
चल वाट.
दीदी पण आहे, हा? तो पिसत नाही.
त्याला पिस्ता कुठे आहेत? माझ्या हातात आहे माझा.
इथून घे.
तर गाईज, आता आम्ही पोचलो. हॉल आहे मस्तपैकी. ह्यो बघा, याची मस्ती चालू झाले. आवाज येतोय जरा माफ करा. हे बघा किती पब्लिक आहे, सगळं शिफ्टिंग चालू आहे. हे बघा. तर गाईज, आम्ही लेट आलो आणि आता जेवलो बिवलो, आता झोपाची तयारी चालू आहे. हे बघा, दोन माकडं झोपलेली आहेत. बघा, यांना लवकरच उठायचे कारण सकाळी सगळ्यांच्या आधी पाणी गरम करायचे आहे ना उठून, म्हणून.
सगळ्यांसाठी पाणी गरम करतो. मी नाही करणार, हे करणार आहे. ही बघ, हे बघ.
आणि झोपता झोपता भांड.
Good night. भेटू उद्या.